नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमारकडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपण तुळजाभवानीच्या देवीचे सेवेकरी यांच्याबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी चोपदार या ठिकाणी हातामध्ये सेंगुल घेऊन उभा टाकलेले आपल्याला समोर दिसून येतील. तर हे आईचे या ठिकाणचे सेवेकरी आहेत. आई भवानी ही न्यायदेवता, या ठिकाणची महाराणी आणि या महाराणीच्या हातामध्ये असणारे राजदंड अर्थात सेंगुल या ठिकाणी सांभाळण्याचं काम जर कुणामार्फत होत असेल तर ते चोपदार यांच्या मार्फत या ठिकाणी होत असतं. चोपदार म्हणजे काय, तर चोप म्हणजे मार, जो मार देणारा असतो आणि दारात उभा टाकून इतरांना मार देतो, चोप याचा अर्थ दंड या ठिकाणी देण्याचं काम या चोपदार यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून आई भवानीचा जो सेंगुल आहे, आई भवानीचा जो राजदंड आहे, हे सांभाळण्याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी चोपदार घराण्याकडे असते. तर असे हे चोपदार आई भवानीचे सेवेकरी आज या ठिकाणी उभा आहेत. यासोबतच संध्याकाळच्या वेळेस मंगळवार पौर्णिमेच्या दिवस ज्या ठिकाणी छबिना निघतो त्यावेळेस हाच राजदंड हे चोपदार हातामध्ये घेऊन उलट्या स्वरूपामध्ये घेऊन यामध्ये हंबडे अशा प्रकारचा उद्घोष या ठिकाणी करत असतात. हंबडे म्हणजे काय, तर आई भवानी ही सगळ्यात मोठी आहे, बडी आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी म्हणतात हंबडे. अशा प्रकारची सेवा छबिन्याच्या वेळेस असेल, छबिन्याच्या वेळेस आई भवानीच्या या ठिकाणी आरतीच्या वेळेस या ठिकाणी ही सेवा या ठिकाणी बजावत असतात. जय भवानी, जय.